नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या royalgoshti यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. मंडळी, आज आंबवडे मैदान पार पडत आहे. मंडळी, आजच्या आंबवडे मैदानामध्ये हिंद केसरी सर्जा आणि बुलढाणा एक्सप्रेस बब्या आपल्याला पुन्हा एकदा गटाला पळताना दिसणार आहे. पुन्हा मी गटाला पळतो असं का म्हणतो, म्हणजे आजच्या आंबोडे मैदानामध्ये गट क्रमांक एकमध्ये जबरदस्त लढत झाली सर्जा विरुद्ध बकासुर आणि त्या लढतीमध्ये सर्जाची आणि बाब्याची हार झाली. तर मंडळी, नक्की आपल्याला पुन्हा आंबोडे मैदानामध्ये बब्या आणि सर्जा एकत्र पुन्हा गटामध्ये पळताना दिसणार आहे. नक्की कोणत्या गटामध्ये पळणार आहे, तास क्रमांक कोणता आहे, व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. मंडळाच्या आंबोडे मैदानामध्ये आपला हिंद केसरी सर्जा आणि बुलढाणा एक्सप्रेस बब्या गट क्रमांक नऊमध्ये पळणार आहे. तर मंडळी, गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक चारवरती. तर मंडळी, पुन्हा आजच्या आंबोडे मैदानामध्ये सर्जा आणि बब्या आपल्याला गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक चारवरती पळताना दिसणार आहे. त्यांना आंबोडे मैदानामध्ये गटाला खूप साऱ्या शुभेच्छा. नक्कीच आता दणक्यामध्ये सेमीफायनलला पात्र होणार आहे, कारण की गट क्रमांक एकमध्ये बाब्याच्या आणि सर्जाच्या गाडीला तुफान वेग लागला होता, पण यांची विरुद्ध टॉपची गाडी होती महबूब आणि बकासुरची. तर मंडळी, भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये बब्या आणि सर्जा कसे पळते बघूया आजच्या आंबोडे मैदानामध्ये गट क्रमांक नऊमध्ये पुन्हा एकदा. तर भेटू समोर लवकरच एका.